सोमनाथ राऊत यांचा पट्टा आहे. आणि हर्षद रोखले हात वरती कर, गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी यांनाच कुस्ती कोच गणेश जाधव सरांचा पट्टा आहे. ही कुस्ती तीन हजार रुपयाला लागते आखाड्यावरती. या कुस्ती मैदानासाठी सोन्या उचलाचे पिताश्री आमचे मार्गदर्शक उचळे बसतात हजर होतात. त्यांचं गोरेगाव ग्रामस्थांनी कुस्ती मैदान या ठिकाणी स्वागत करताय. कुस्ती पंढरी शिरापूरवरून उचळे बसतात हजर आहे, त्यांचं कुस्ती मैदान या ठिकाणी स्वागत करताय.
या ठिकाणी गोरेगावचे पैलवान संदीप शेरकर यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठाकडे यायचं. आपला देखील या ठिकाणी सन्मान होतोय. पैलवान संदीप शेरकर.
प्रसाद गोरे सुजित लांडे येणार का? प्रसाद गोरे सुजित लांडे चला आखाड्यावरती.
दोन्ही घेऊ ना, दोन्ही
चला ओम खरसे धनगड पैलवान कुस्ती करायची. इकडं शौर्य मध्ये लढतोय, दोन्ही पायाला निकाप लावलेला मेजर निलेश मदने सरांचा चिरंजीव आहे तो. श्रीराम कुस्ती संकुल बुऱ्हाणनगर महाराज चॅम्पियन बसतात सोमनाथ राऊत यांचा पट्टा आहे. तर त्याच्यासोबत लढणारा हर्षद रोखले गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणीचा पैलवान यांना कुस्ती कोच गणेश जाधव सरांचा पट्टा आहे तो. अशी कुस्ती लागलेली आहे. हो हो बाप रे बाप, हप्ते भरण्याचा प्रयत्न आहे समोरून. मदने पैलवान आक्रमक होतोय, ते जाणलेला आहे रोखले ना, समोरून आखरी ओढण्याचा प्रयत्न आहे. बाप रे बाप, डाव प्रतिडाव हल्ले प्रत्याहल्ले अशी कुस्ती सुरू आहे या बाजूला. इकडे खरसे पैलवान डोक्याला डोकं लागलेला आहे आणि डोक्यातल्या विचारानं कुस्ती सुरू आहे. डोक्यातल्या विचारानं केली जाते ती कुस्ती. एक उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान, एक उत्तम गणित तज्ञ त्याचं नाव पैलवान, चाणक्य आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. हे काम निवड्या कपड्याचे त्याला पाहिजे जातीचे, जातीवंत मर्दाचा बाणा महाराष्ट्र गाणा वाजे खनखना आणि पैलवान तो जाना. हे पैलवानाला जाणू जाणा मंडळी. कुस्ती ही एक अखंड तपश्चर्या आहे, कुस्ती अखंड साधना आहे, कुस्ती इतकी सोपी नाही. पाण्यातील मासा झोप घेई कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हाच कळत असते. रोज सकाळी चारला उठावं लागते, पाच पाच दहा दहा किलोमीटर धावावं लागते. रोज सकाळी हौदामध्ये यमाचं तोंड पाहावं लागते तेव्हा शक्य होत असते. एक तगडी कुस्ती ठरते आखाड्यावरती. नामदेव दिवे जरा हात वरती कर. हनुमान आखाडा साखरपट्याचा पैलवान वाजता ज्ञानेश्वर शिंदे यांचा पट्टा आहे आणि हा पैलवान मध्य प्रदेश एमपीचा पैलवान. अशी कुस्ती ठरते. इनाम रक्कम दहा हजार रुपये मला. वा, एक जबरी कुस्ती ठरलेली आहे मंडळी आखाड्यावरती.
आखाड्यावरती देखील कुठलाही पैलवान नाराज केला जात नाही या गोरेगाव कुस्ती मैदानावरती. आणि एक जबडी कुस्ती ठरलेली आहे नामदेव देवी साकूरफाटा आणि तिच्यासोबत मध्य प्रदेश एमपीचा पैलवान आहे. तयारी करून आखाड्यावरती या पैलवान.
या ठिकाणी भाळवणी ग्रामपंचायतचे सदस्य आणि उत्कृष्ट पैलवान पैलवान रमेशजी रोखले आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाकडे यायचंय. आपल्या या ठिकाणी सन्मान होतो पैलवान रमेश रोखले.
एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान भाळवणी गावचे सुपुत्र रमेशजी रोहकले वाजता आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाजवळ या आपला सत्कार गोरेगाव ग्रामस्थांच्या वतीने केला जातोय. शबास करा शौर्य मदने रोहकले पैलवान कुस्ती करा. गतिमान कुस्ती आली बाबांनो, जीवन एक संघर्ष आहे. दोन दोन मिनिटाचे तीन राऊंड इतिहास जमा झाले आणि तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आले मंडळी. सहा मिनिटात महाराष्ट्र चॅम्पियन होतो, सहा मिनिटात महाराष्ट्र केसरी होतो आणि सहा मिनिटात ऑलिम्पिकचं पदक येतोय. फक्त पोरग मात्र करणार पाहिजे. कुस्तीला अलीकडच्या काळात दिवस फार चांगले आले, फक्त कुस्ती करणार पोरग पाहिजे. दोन मिनिटाचा वेळ आहे खरसे आणि धनगर, दोन मिनिटाचा वेळ आहे दोघांसाठी, जरा कुस्ती करा. धनंजय खरसे वाजतात, या वर्षी फार चांगली लढत तयारी झाली मुलाची. ओम खरसे आणि विठ्ठल धनगर अशी कुस्ती सुरू आहे. अगदी जोडी जोड आणि तोडी तोड अशी लढत लागलेली आहे. या बाजूला सोनाराच्या कचाटीने तोलून मापून घ्याव्या अशा कुस्त्या लागलेल्या आहेत मंडळी. दोन मिनिटाचा वेळ दिलेला आहे. धमा खसाची गोष्टी, बाप रे बाप. आणि लक्ष्मण धनगडचा बंधुराज विठ्ठल धनगड विजय झालेला आहे गुणाधिक्यावरती. संभाजीराजे कुस्ती संकुल सावेडी नगरसेवक शिवाजीराव चव्हाण यांचा पट्टा विजय झालेला आहे.
या ठिकाणी कोण स्वर्गीय कोंडाजी बाबूजी नरसाळे यांच्या स्मरणार्थ साहेबराव कोंडाजी नरसाळे यांच्याकडून उत्कर्ष नरसाळेसाठी एक हजार रुपयांचं बक्षीस आलंय. पहिल्यांदा उत्कर्ष नरसाळे आपलं बक्षीस व्यासपीठावर येऊन घेऊन जायचं.
प्रसाद गोरे सुजित लांडे कावशी करायला लागले, देणार का? प्रसाद गोरे सुजित लांडे आखाड्यावरती या चला. हा प्रसाद का? प्रसाद गोरे आलेला आहे, सुजित लांडे.
या ठिकाणी रावसाहेब नरसाळे आणि अशोक तांबे साहेब आपल्या या ठिकाणी आगमन झालंय. बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशनच्या वतीने आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हा साहेबराव तांबे वसा तुम्ही आखाड्यावरती आणि कुस्ती लावून घ्या. प्रसाद गोरे याच गावचा आणि सुजित लांडे, सुजित लांडे आलाय का? हा कुस्ती लावून घ्या. या बाजूला ही एक पंच द्या इथं कुस्तीला, डेपुटी इथं कुस्ती लावा नाही. चला गोरे पहिलवान लांडे पहिलवान चला.
भरत भरत
हो हो एक मिनिट खाली घेऊन हो, एक चांगली कुस्ती लागते आखाड्यावरती. शुभम भागवत हातवरती कर, गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी आणि कुस्ती कोच गणेश जाधव सरांचा पट्टा आहे. नांदूर पठारचा पैलवान अशी कुस्ती लागते. या पैलवानाची ओळख करून सांगा. पाच हजार रुपये मला. आणि साहेबराव तांबे वस्ताच्या हातावरती प्रसाद गोरे हात वरती कर. याच मातीमध्ये वाढलेला याच गावचा पोरगा आहे. आणि सुजित लांडे हनुमान आखाडा आंबीलवाडी अशी कुस्ती लागते. वस्ताद सखाराम मोऱ्यांचा पट्टा आणि कुस्ती तीन हजार रुपये लागलेली आखाड्यावरती. इकडं पाच हजार रुपयाची कुस्ती सुरू आहे. शुभम भागवत बलदंड ताकदीचा पोरगा, गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी एन कुस्ती कोच, राष्ट्रीय कुस्ती पंच गणेश जाधव सरांचा पट्टा आहे. तिकडे हर्षद रोखलेनं शौर्य मदने पैलवानचा कब्जा घेतलेला आहे. बाप रे बाप. आणि इकडे गोरे पैलवान विजय झाला, गावचं पोरग विजय झालं. कोंडीराव तांबे वस्ताचा पट्टा विजय झाला. टाळ्या वाजवा घेता गावच्या पैलवानसाठी सर्वांना. चला गौरव नवसरे आणि रायकाटे आखाड्यावरती या.
गोरे गोरे पैलवानासाठी बाबासाहेब तांबे साहेब यांच्याकडून पाचशे रुपयांचं रोख बक्षीस. गोरे पैलवान बक्षीस घेऊन जा.
गौरव नरसळे रायकाटे, चला आखाड्यावरती पाच हजार रुपयाची कुस्ती आहे. आखाड्यावरती या शंभू जाधव, उदय गायकवाड, पारस बिडकर, विक्रम पवार, गौरव रोखले, अभिषेक धारगे, प्रथमेश नारसरे, जय गायकवाड, दीपक पवार, किरण धनगर, प्रवीण गिरे, वैभव जाधव, ओमकार खरमाळे, प्रवीण गीते तयारी लागा पैलवान. गौरव नरसळे आलाय का? आलेला आहे. रायकाटे, रायकाटे आलाय का? जाधव सर काटे कुठले? रायकाटे आलाय का? रायकाटे नाव याच्यावरती.
गोरे पैलवान पाचशे रुपयांचं इनाम घेऊन जा. बाबासाहेब तांबे साहेब यांच्याकडून पाचशे रुपये.
देवा खोसे आणि प्र मस्के पैलवान आखाड्यावरती या. तुम्हाला पहिला पुकार आहे. देवा खोसेची कुस्ती आहे तिकडे अकोळनेरला. देवा खोसे पैलवान तयारी करून आखाड्यावरती आणि भस्के पैलवान तयारी करून आखाड्यावरती या. चला शौर्य मधले रोखले पैलवान कुस्ती करा. धरून बसायचं नाही, धरून बसलं म्हणजे डाव होत नसतो. इकडे भागवत पैलवान कुस्ती करा.
त्यानंतर मान्यवरांना घ्या कुस्ती लावण्यासाठी अक्षयराव.
हो, तुम्ही नावं सांगा, मान्यवर इकडे पाठवा. चांगल्या कुस्त्या पुस्तकाकडे सुरू आहेत. ज्यांनी सगळ्या हाताने कुस्ती बांधण्यासाठी मदत केलेली आहे त्या सर्व दानशूर व्यक्ती मंडळींचा माननीय सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशनच्या वतीनं खऱ्या अर्थानं स्वागत आहे. मंडळी, शेतकरी, कष्टकरी, बळीराजा, नोकरदार, चाकरदार यांच्या सर्वांच्या खिशाला कात्री लावून एक एक रुपया जमा केला आणि माननीय सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशन आयोजित हे विराट कुस्ती dangal एक आदर्श कुस्ती मैदान या ठिकाणी संपन्न होते. मंडळी, शौर्य पैलवान कब्जा घेतलेला आहे तिथं. इकडे नांदूर पठार विरुद्ध फाळवणी अशी कुस्ती सुरू आहे. राय काटे पैलवान चला आखाड्यावरती. शंभू जाधव, उदय खरमाडे आखाड्यावरती या. उदय गायकवाड, हा उदय गायकवाड, शंभू जाधव, पारस बिडकर, विक्रम पवार. हा निर्णय घ्यायचो कुणाला कब्जा आहे. चला पहिल्यांदा कुस्ती करायची, भागवत कुस्ती करा चला. हा आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून टाकी डोकेश्वर गावचे आमचे परम मित्र प्रसिद्ध गाडा मालक
बसून कुस्ती होणार नाही, बसून कुस्ती होणार नाही. अहो बसून होणार नाही.
विकास दादा अल्लाड यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या शब्दाचं कौतुक करून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
बसून कुस्ती होणार
आणि शंभू जाधव आखाड्यावरती आलेला आहे. उदय गायकवाड आलाय का? शाबास.
वड तू वड. अहो बसून कुस्ती होणार नाही.
हा आणि नांदूर पठारच्या बाजूला कब्जा दिलेला आहे. आणि ह्या बाजूला नगर जिल्ह्याला पडलं एक सुंदर स्वप्न, युवा महाराष्ट्र केसरी विष्णुदादा खोसे यांचा पुतण्या आणि सुभेदार शंकरदादा खोसे यांचा चिरंजीव देवराज खोसे आखाड्यावरती आलेला आहे. तिकोल आणि आंबेलवाडी सात हजार रुपयाला कुस्ती लागते. पंचाचा निर्णय तिथं अंतिम.
पंच सांगतील तेच होईल.
आणि हर्षद रोहोकले विजयी झालेला आहे.
पैलवान
गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी आणि कुस्ती कोच गणेश जाधव सरांचा पट्टा विजय झाला तिथं.
या ठिकाणी शिवाजी सखाराम नरसाळे आणि सोपानराव फिरतुजी नांगरे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाकडे यायचंय.